माणसाचा सर्वात चांगला सहकारी त्याची प्रकृती आहे. तिची साथ सुटली तर मात्र तो प्रत्येक नात्यासाठी ओझं होत असतो. म्हणून आपल्या प्रकृतीकडे लक्ष द्यावं, सुखाने जगा. Hello friends, welcome back to my YouTube channel. कशा आहात मंडळी? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी इतकी नटून थटून कुठे जात आहे. तर मी जात आहे माझ्या भाच्याच्या बारशाला, माझ्या नंदुबाईच्या गावाला. आणि मी ना फर्स्ट टाईम जात आहे, तर मी तर खूप एक्सायटेड आहे आणि सगळी फॅमिली जात आहे बारशाला, तर खूप मज्जा पण येणार आहे. तर हा व्हिडिओ ना शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ना मी मेकअप स्वतःच केलेला आहे, तर मेकअप लुक कसा दिसतोय माझा तर तेही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की मी कशी दिसत आहे. तर आणि ना फ्रेंड्स, आता सगळी फॅमिली जमा झालेली असेल गाडीजवळ, तर चला आपण पण निघूया, नाहीतर उशीर नको व्हायला, मला असं रागवेल सगळे. ओके चला बाय. ओके, तर इथे ना गाडी पण आलेली होती.
चलो चलो, डुगी इकडे बघ, हाय कर, बाय कर, बाय बाय कर. स्माइल दे बाबा, स्माइल दे, स्माइल दे. बडी मम्मी पे, बडे मम्मी.
त्यानंतर ना आम्ही सगळी मस्त गाणी ऐकत ऐकत निघालो होतो ताईच्या गावाला जायला आणि सगळी फॅमिली एकत्र आली होती, त्यामुळे तर खूपच मज्जा येत होती. आणि डुगूचं मस्त सुरू होतं त्याच्या बाबाच्या सोबत मस्ती करणं.
डुगू, हे बाय बा.
इकडे बघ, इकडे बघ. पा दे, पा दे, पा दे, पा.
ये.
पा नाही दे. केसाला पाहिजे.
फायनली 2 तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो ताईच्या घरी. माझं हे फर्स्ट टाईम होतं ताईच्या घरी यायचं. मी याच्या अगोदर कधीच आलेली नव्हती. मस्त बाहेर मंडप वगैरे टाकलेला होता, सगळी पाहुणे मंडळी बसलेली होती आणि डेकोरेशन पण बघा किती छान केलेला होता. तर मस्त डेकोरेशन केलेला होता. खूप सारे पाहुणे आलेले होते, भरपूरच पाहुणे होते. त्यानंतर ताईच्या म्हणजे माझ्या नंदुबाईच्या आजीनी मस्त असा गाणं म्हटलं होतं आणि dance पण केला होता. तर एन्जॉय करा. इथे ना डुग्गू बघा फ्रेंड्स किती छान निरागसपणे झोका देत आहे. तर किती छान वाटते नाही का, असं कौतुकासारखं वाटत होतं मला. त्यानंतर मी पण एक पाळणा म्हटलं होतं, तर माझाही पाळणा एन्जॉय करा मैत्रिणींनो.
दुसऱ्या दिवशी माऊली बोले, पुत्ररत्न हे ओटीत आले, आई होऊनी धन्य मी झाले, जो बाळा जो जो रे जो. आई होऊनी धन्य मी झाले, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बोले जन्मदाता तान्ह्या बाळाच्या धरुनी हाता, भाग्यवान मी झालो पिता जो बाळा जो जो रे जो. भाग्यवान मी झालो पिता जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी जमला मेळा, आजी आजोबा झाले तर गोळा, लाडक्या नाताचा लागला लळा जो बाळा जो जो रे जो. लाडक्या नाताचा लागला लळा जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी जीवती पुजली, विडा नैवेद्य पंती लावली, राजकुमाराची दृष्ट काढली जो बाळा जो जो रे जो. राजकुमाराची दृष्ट काढली जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी बाळाची आत्या आतुर झाली बाळा भेटाया, घेऊन आली वाळे मनगट्या जो बाळा जो जो रे जो. घेऊन आली वाळे मनगट्या जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी मावशी आली, झबले टोपरे खेळणी आणली, भाच्याला घेऊन खेळू लागली जो बाळा जो जो रे जो. भाच्याला घेऊन खेळू लागली जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी मामा मामींना टकमक पाहे नवा पाहुणा, जावई आमचा भारी देखना जो बाळा जो जो रे जो. जावई आमचा भारी देखना जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवाच रंग, सोनुल्या भोवती सारेच गुंग, कौतुकात झाले कुटुंब दंग जो बाळा जो जो रे जो. कौतुकात झाले कुटुंब दंग जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी आणला पाळणा, पाळण्यावर झुलतो खेळणा, खेळणा पाहून बाळ झोपेना जो बाळा जो जो रे जो. खेळणा पाहून बाळ झोपेना जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी काका काकूने बारशासाठी दिली आमंत्रणे, जमू लागले घरी पाहुणे जो बाळा जो जो रे जो. जमू लागले घरी पाहुणे जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बारसे करू, टिळा काजळ टोपरे घालू, सजल्या पाळणी बाळ निजवू जो बाळा जो जो रे जो. सजल्या पाळणी बाळ निजवू जो बाळा जो जो रे जो. रेणुका मातेचे आशिष घेऊ, चला ग सयानो पाळणा गाऊ, बाळाचे नाव वेद हे ठेवू जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव वेद हे ठेवू जो बाळा जो जो रे जो. झालं.
ओरे ओरे.
वेद म्हणून काढा म्हणजे उठा, उठा,
का नाव आहे, का नाव आहे?
वेद.
वेद, वेद.
त्यानंतर ना तिकडे पाळणे वगैरे सुरू होते. मी इकडे डुगूला बघायला आलेली होती, डुगू काय करतोय तर मस्त त्याची मस्ती सुरू होती. आणि ह्या आहेत सरोजताई आणि ही आहे डिंपल, सरोजताईची मुलगी. आणि ना फ्रेंड्स, हे करदोडा आहे जे मी बाबूसाठी घेतलेला होता, तर इथे दाखवत होती सरोजताईला, त्या दाखव म्हणत होत्या. तर त्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे करून घेतला, चिवडा आणि चणा वगैरे खाऊन घेतला आणि मस्त अशा एकमेकांसोबत गप्पा मारत बसलो तिथे. डुगू इथे काय सुरू होतं त्याचं तर माहिती नाही, त्यालाही बहुतेक चिवडा खायचा होता वाटते, पण त्याला जास्त कसं ऑइली आम्ही देत नाही. त्यानंतर इथे बाबूला मी करदोडा द्यायला आलेली होती. हळदी कुंकू वगैरे लावलं ताईला. त्यानंतर मला ना बाबूला करदोडा लावून द्यायचा होता, पण बाबूनी जमसूट घातलेला होता तर पूर्णच कपडे काढावे लागत होते, तर त्यामुळे मग म्हटलं की आता नाही घालून देत, नंतर तुम्ही घालून द्याल म्हटलं आणि ताईकडे मग वापस देऊन दिलं. मग दादा वगैरेंसोबत थोड्याफार गप्पा मारल्या आणि आपला बाबू बघा वेदू कसा बघतोय तर <laughs> छान असं मस्त दिसत होता, क्यूट क्यूट दिसत होता. त्यानंतर आता इथून आम्हाला निघायचं होतं आमच्या रिलेटिव्हकडे जायला. खूप सारे रिलेटिव्ज आहेत आमचे तिथे, तर सगळ्यांसोबत ओळख करायची होती, तर मग आम्ही तिकडेच जाणार होतो. तर <clears throat> enjoy करा समोर व्हिडिओ आणि जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि डुगूची बघा किती मस्त मस्ती सुरू आहे, तर मस्त त्याला तर खूप मज्जा येते, कुठे पण गेलं ना तर तो तिथेच असं मस्त रमून जातो. त्यानंतर आम्ही रिलेटिव्हच्या घरी जायला निघालो आणि हे आहेत माझे काके सासरे, आम्ही काकाच म्हणत असते यांना. तर इथे ते मस्त पोज देत होते माझी फोटो काढ म्हणून त्या दोन मुलींसोबत, तर त्यांची फोटो वगैरे घेतली आणि थोडासा व्हिडिओही घेतला. डुगूला प्राणी बघून तर खूप मज्जा येत असते, तर तो आधीच त्यांच्यासोबत खेळायला जात असतो आणि त्यांना बघून बघून ना मस्त असा पाणी वगैरे पित होता. आणि आता हे कसे फ्रेंड्स बैल तर त्याला मारणार ना, तर तो त्यांच्या जवळजवळ जात होता, तर मारायला धावणारच ना फ्रेंड्स बैल. त्याला असं कसं म्हणजे खूप वेगळं वाटत होतं की काय आहे आणि काय नाही. आमच्या इकडे असं त्याला बघायला तर मिळतच नाही ना. आणि खेडेगावामध्ये सगळ्या अशा सुविधा असतात, मोकळं मोकळं वातावरण असतो आणि खूप छान पाळीव प्राणी वगैरे बघायला मिळतात, तर त्यामुळे तो मस्त असा एन्जॉय करत होता सगळे मोमेंट्स. आणि डुगू कसा दिसतोय तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हे घर बघा, हे माझ्या नंदुबाईच्या सासूबाईचं आहे, म्हणजे छोट्या सासूबाईचं आहे. तर बघा किती छान घर आहे फ्रेंड्स आणि किती मोकळं मोकळं वातावरण आहे, म्हणून मी हे ना थोडंसं क्लिप ॲड केलेली आहे इथे. खेड्यातले घर किती छान असतात, मोकळं मोकळं वातावरण. आणि त्यांचं देवघर पण बघा किती छान आहे. तर भरपूर असे देव होते, पण इतकं छान वाटत होतं, मोकळं मोकळं वाटत होतं तिथे मस्त.
आणि इथे त्या ताई मस्त डुगूच्या फोटोज वगैरे काढत होत्या, पण डुगू तर एका जागेवरती राहतच नव्हता. इथून तिथे, तिथून तिथे, सगळं घरच फिरत होता. त्यानंतर आम्ही इथे जेवण वगैरे करून घेतलं आणि निघालो आता गावी जायला. गाडी यायची होती तर सगळे इथे थांबा थांबा म्हणून लागलेले होते, पण थांबण्याचा काही विचार होताच नाही. पाण्या पावसाचे दिवस होते, त्यामुळे आम्हाला लवकर घरी जायचं होतं. आणि गाडी वगैरे आली आमची आणि त्यानंतर आम्ही निघालो तर घरी जायला. तर कसा वाटला व्हिडिओ फ्रेंड्स आणि माझा लूक, डुगूचा लूक कसा वाटला तर सांगा कमेंट सेक्शनमध्ये नक्की. ओके, चला.
ओके फ्रेंड्स, तर आता फायनली आम्ही आलेले आहोत घरी आणि बघू शकता आमची हालत कशी झालेली आहे. तर खूपच भयंकर अशी हालत झालेली आहे आणि इतका पाऊस की सांगूच नका. कंटिन्यू असा पाऊस होता. जाताना तर काही आम्हाला पाऊस लागलेला नाही, पण येताना कंटिन्यू असा पाऊस होता आणि गर्दी तर खूपच म्हणजे खूप भयंकर गर्दी होती. इतके पाहुणे आलेले होते की सांगूच नका. मी जास्त काही शूटही करू शकले नाही, मलाही थोडंसं ऑकवर्ड वाटत होतं, कारण अजून मी एवढी काही सोशल झालेली नाही आहे, त्यामुळे ती थोडीशी भीती तरी आहेच. लवकरच तीही भीती कमी होणारच, त्याचाही प्रयत्न करेनच मी, लवकर सोशल होणार. त्याच्यानंतर ना इलेक्ट्रिसिटीचाही खूपच प्रॉब्लेम होता, सारखी लाईट ये जा ये जा करायची, तर तोही एक प्रॉब्लेमच होता. त्याच्यानंतर मी बाबूसोबतही जास्त फोटोज काढू शकले नाही आणि दादा ताईसोबतही फोटो काढलोच नाही आम्ही. हां, ओके, तर हे म्हणजे थोड्या थोड्याच मी क्लिप्स काढलेल्या आहेत, शूट केलेलं आहे. जेव्हा आपल्याकडे कोणाचं लक्ष नसतो ना, तर मग आपण शूट करत असतो, तसंच काहीतरी मी शूट केलेलं आहे. आणि इतकंही की कशी शूट करणार आहे फ्रेंड्स सगळे आपले लोक. आणि मस्त आम्ही म्हणजे खूप नातेवाईक राहतात आमच्या तिथे, मी जास्त लोकांना तर काही ओळखत नाही, तर मस्त त्या लोकांच्या घरी वगैरे गेलो, नातेवाईकांच्या घरी गेलो, मस्त मज्जा वगैरे केली, खूप एन्जॉय केलं. एन्जॉय तर भरपूर केलं, पण एवढं आहे की मी जास्त व्हिडिओ शूट करू शकले नाही. नेक्स्ट टाईम मी नक्की पूर्ण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन जिथे पण मी जाणार त्या ठिकाणी. तर व्हिडिओ कसा वाटला, तर आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चला तर आता आम्ही करतो आराम, कारण भरपूर थकलेले आहोत आणि डुगूलाही जेवण चारायचं आहे, तर त्याला जेवण वगैरे चारते आणि मस्त त्याला झोपवते ना आम्ही थोडा आराम करतो. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye bye, good night.